नो हिमायतनगर तालुकाच नव्हे, जवळपास सगळीकडेच ही योजना बंद होती. हिंगोलीमध्ये आणि पूर्णच माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण हे पाठपुरावा करून खालचे ऑनलाईन पद्धतीचे घरं सगळे ड्रॉ केलेलं आहे. आता अजून पुढची मागणी माझी ओपनच्या घरासाठी पण आहे, ते पण लवकरात लवकर मी मार्गी लावील असा माझे प्रयत्न राहील.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे गेली आठ दिवसापासून वेबसाईट बंद आहे, काय सांगाल?
सगळं बंदच राहायचं होय, हे फक्त इलेक्शनचा स्टंट आहे, तुम्हालाही माहीत आहे, लोकांनाही माहीत आहे, सगळ्यांनाच माहीत आहे. आणि सर्वे त्याचे रोजच्या रोज घ्यायला लागले लोक. कालचं आठवण ठेवणं झाले तर पुढचं कुठं विचार.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं, सरकारकडे काय मागणी आहे?
भयानक नुकसान आहे. माझ्या क्षेत्रामध्ये सहा विधानसभा येतात, सहा विधानसभापैकी पाच विधानसभाचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे आणि किनवटचं सुद्धा शेतीचं खूप नुकसान आहे. पण पाच विधानसभामध्ये घरपडी असेल, घरात पाणी जाणं असेल, लोकांचं अन्नधान्याचं नुकसान असेल, शेताचं तर फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. जवळपास नव्वद टक्के शेती म्हणणारी जे विषय आहे, तो शेती म्हणणारी गोष्ट सगळी नव्वद टक्के बाधित आहे.
मंत्री अनिल पाटील हे आज नांदेड दौऱ्यावरती आहेत. त्यांनी असं वक्तव्य केलं आहे की अ, सरसकट शेतकऱ्यांना अ, हे नुकसान भरपाई देता येणार नाही, काय वाटतं?
त्यांना बाकी सगळीकडे काही देता येते, पण शेतकऱ्याला काही देता येणार नाही हे त्यांची बोली भाषा आजची आजची नाही आहे, बऱ्याच दिवसाची आहे. पण देत कसं नाही हे आम्ही पाहू.
ओके.